अं, स्वागतम स्वागतम मित्र, सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्पेशल स्वागत आहे. हो मित्र, काली घटा छाये, पाऊस एकदम अंधार झालेला आहे, पाऊस पडत आहे. स्वागत आहे, आपण पावसामध्ये लाईव्ह घेत आहोत मित्र. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आणि जोराचा पाऊस पडत आहे इकडे, तालुका बारामती, जिल्हा पुणे, अं, महाराष्ट्रमधनं बोलतोय मी, पुण्यामधनं, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आपल्या गावाकडे बघा, आता संध्याकाळी दुपारी एवढं गरम होत होतं, त्या गरमीमध्ये आम्ही व्हिडिओ बनवले आणि आता पाऊस एकदम जोराचा आलेला आहे. ज्योती मून आलेला आहे ताई, अं, स्वागत आहे. अं, सकाळी वेगळा लाईव्ह होता, दुपारी वेगळा लाईव्ह होता, संध्याकाळी फक्त बॅटरी कमी आहे, लाईट गेलेली आहे आणि अंधारात आपण लाईव्ह घेतलेला आहे. बघा इतका जोरा, इतका अंधार झालेला आहे आणि पाऊस जोरात पडत आहे आणि या पावसामध्ये आपण लाईव्ह घेतलेला आहे. अ, स्वागतम स्वागतम. अ, पाऊस अ, पाऊस सुरू आहे का भाऊ? हो, पाऊस सुरू आहे ताई, जोरात पाऊस पडतोय, समोरचं काही दिसत नाहीये. मी एकदम अ, आडोशीला इकडे बाहेरच्या बाजूला उभं राहिले, समोर सगळी शेती आहे. अ, स्वागतम स्वागतम. अ, जंगलात आलात तर मोबाईल बंद करा, एकतर वीज खूप चमक. जंगलात नाहीये, शेतामध्ये आहे, घराजवळ आहे, जंगलात नाहीये ताई. शेता अ, घराच्या कडेला शेत आहे आणि विजा कडकडत नाहीये. काय झालं? काय झालं?
ह्याच्या आधी नाही चढला का तो वरती लावायला?
काय झालं?
मग ह्याच्या आधी नाही कडत होता ती मरती.
काय? थांबा थांबा.
हो मित्र, खूप पाऊस पडत आहे. मोबाईल सगळा भिजला आहे आपला. मेसेज वाचतो मित्र. ज्योतिताई, आपण जंगलात नाही, आपण घराजवळ आहे, घराच्या बाहेर आहे, त्यामुळं सेफ आहे. जंगलामध्ये आपण कधी रेंज नसते. मी जंगल नाही इकडे, मी आपल्या घर घराजवळ आहे आणि घराच्या पुढे सगळी शेती आहे आणि शेतीमधनं आपल्या घराच्या कॅरिडॉरमधनं आपण लाईव्ह घेत आहे. लाईव्ह महत्त्वाचं नाही, आपला साडेसातचा टायमिंग असतो ताई लाईव्हचा. आणि बॅटरी पण आपली कमी आहे, पण जस्ट पाऊस आला म्हणून, कारण की आपण सकाळी लाईव्ह घेतला होता तेव्हा सगळं दुःख दुःख होतं, दुपारी लाईव्ह घेतलं तर ऊन होतं आणि संध्याकाळी आपण लाईव्ह घेतला तर पाऊस आहे. हेच मला सांगायचं आहे आपल्या सगळ्यांना की वातावरण कसं बदलतं इकडे गावाकडे. सकाळी थंडी असते, दुपारी ऊन असतं आणि संध्याकाळी पाऊस आहे. बघा आता सगळा पाऊस पडला आहे, सगळं ढग काळं काळं ग गरद आकाश झालेलं आहे. जंगलात नाही तर आपण घराजवळ आहे. जंगलात आपण कधी लाईव्ह घेतला आणि जंगलात गेलोच नाही <laughs> आणि शक्यच नाही. पावसात सगळा मोबाईल भिजतो. आता बघा थोडंसं बाहेरच्या बा बाजूला होतो, तिथून येसपर्यंत थोडंसं मी भिजलो, पण आता आपण एकदम सेफ आहोत आणि आपल्या घरातनं पला घराच्या ह्याच्यामधनं लाईव्ह आहे. हो, इकडे अंधार आहे आणि लाईट गेलेली आहे, पण इकडे जरासा प्रकाश आहे, त्यामुळं तुम्हाला लाईव्ह क्लिअर दिसतोय. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सरसे स्वागत आहे. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज पुणे आणि आपला Marathi one man show channel आहे, कॉमेडी चॅनल. नक्की चॅनल जाऊन लाईक करा, शेअर करा, व्हिजिट करा, कमेंट करा मित्रांनो. आणि आपला आत्ता लाईव्ह घ्यायचा हेतू हाच आहे ज्योती म्हणताई की आपण सकाळी लाईव्ह घेतला होता तर सकाळचा माझा रेकॉर्डेड लाईव्ह बघा, सगळं दुःख होतं आणि हिरवगार शेती दाखवली होती आपण. दुपारी पाऊस घेतला तर सगळं आमचे दादा औषध मारत होते, तेव्हा क कडक ऊन पडलं होतं आणि आम्ही त्या चार वाजता व्हिडिओ काढले तेव्हा इतकं गरम होत होतं आणि त्या गरमीमध्ये आम्ही व्हिडिओ काढले, ते अपलोड केलेत. बघा आमच्या चेहऱ्यावर तुम्हाला सगळं थकवा दिसेल आणि त्या त्याच्यामध्ये तो व्हिडिओज आम्ही काढले, ते पण पळापळीचे व्हिडिओ होते.
आपली का आपल्या चॅनलवर कॉमेडी, फुल कॉमेडी असते आणि at the age of fifty eight पण आपण असं कॉमेडी करत असतो. आणि प्रत्येक कलाकाराला अ, ऊन ऊन पाऊस, वारा, थंडी याच्यातनं जायला लागतं ताई. हो, लाईव्ह महत्त्वाचा अ, न- म्हणण्यापेक्षा आपले व्ह्युअर्स आपल्याला महत्त्वाचे आहेत. आणि हा असं मी कुठं नदीकाठी वगैरे गेलेलो नाही, आपल्या घरातनंच लाईव्ह आहे, जंगलातनं लाईव्ह नाही आहे. <laughs> अ, धन्यवाद ताई, आपण लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अ, आशिष अ, जमरे आलेले आहेत, हाय म्हणतात. आशिष जमरे, स्वागत आहे. अ, आत्ता आपण इकडे अ, आपल्या गावाकडे आलेलो आहोत आणि इकडे पाऊस पडत आहे. आणि क- काली घटा छाई. हो मित्र, एकदम क काळ गडक. अ, आत्ता एक अर्धा तासापूर्वी स अ, उजेड होता. एक पंधरा मिनटात एवढं ग ढग एकदम भरून आले आणि एकदम क काळोख झालेला आहे आणि आणि अंधार अंधार पडलेला आहे, पण आपला लाईव्ह दिसत आहे. बघा मित्र, पावसाचं पाणी. आणि शेतकऱ्याला शेतीला शेतकऱ्याला शेतीमध्ये पाणी, पावसाची आवश्यकता असते. आणि आमच्या बारामतीला बरेच दिवस पाऊस नव्हता आणि आज अ, तीन दिवस झाले संध्याकाळचा पाऊस येतो. काल तर रात्रभर पाऊस एवढा जोरात होता की आमचे सगळे शेत तुडुंब भरले, सगळी बाजरी अ, बाजरी वाकली. हो, प- प- पडली म्हणतात शेतकरी दादा. हो, पावसामुळे ते वाऱ्यामुळे सगळी बाजरी अशी वा- वाकडी तिकडी झाली. हो, शेतकऱ्याला जास्त पण पाऊस लागत नाही आणि कमी पण पाऊस लागत नाही, मध्यम दराचा पाऊस लागतो. आणि आता आपण अ, बारामती तालुका जे- आणि इकडे सनसेट झालेला आहे, तरी पण आता सात वाजले तरी अंधार इकडे गावाकडे अंधार आता उजेड असतो सात वाजता, पण आता पाऊस आलेला आहे. ग सगळे काळे ढग आहेत आणि अ, इकडे अ, भगवा कलरचं आकाश दिसत आहे तुम्हाला. मी अ, घरातनंच आपल्या आमचं घर आहे इथे आणि इथनंच आपण लाईव्ह घेत आहे. एक दहा मिनटं आपण लाईव्ह घेणार आहोत, जास्त नाही, कारण आपल्या इकडे लाईट गेलेली आहे. मी तुम्हाला सांगत असतो, रात्री नऊचा आपला लाईव्ह असतो. इकडे गावाकडे अचानक पाऊस येतो आणि अ, इकडे वारं एवढं सुटतो, मोकळं रान आहे, त्यामुळे वारा वारा सोसाट्याचा वारा असतो आणि अ, इकडे लाईट अ, जात नाही, लाईट घालवतात मित्र. आणि नंतर मग लाईट, पाऊस थांबला, वारं थांबलं की मग लाईट परत येते. आत्ता पण लाईट गेलेली आहे आणि दिवसभर आपण व्हिडिओज काढले, लाईव्ह घेतला, त्यामुळं आपली चार्जिंग संपलेली आहे. काकांची पण आज चार्जिंग संपली मित्र. आज सकाळी लाईव्ह घेतला होता आपण, दीड तास बोलत होतो. दुपारी लाईव्ह घेतला, एक तास बोलत होतो. आत्ता पण आपण लाईव्ह घे घेतलेला आहे, पण आता आपण जास्त वेळ बोलणार नाही, कारण लाईट गेलेली आहे, बॅटरी डाऊन आहे. आपण एक दहा मिनटं तुमच्याशी चर्चा करणार आहोत मित्र. अ, अरबाज, आशिष आशिष जांभरे आलेले आहे. ज्योतिबिन ताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल मित्र. हो मित्र, अचानक पाऊस आला अ, आणि अ, आता अंधार आहे. लाईट असेल तर तुम्हाला अ, माझा चेहरा दिसला असता, पण आता अंधार आहे, तुम्हाला मी माझा चेहरा दाखवू शकत नाही. हो, तुम्हाला माझा चष्माच च- दिसेल चमकताना. <laughs> हो, इकडे उजेड आहे म्हणून थोडासा समोरचा व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे. अ, स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे मित्र. आणि इकडे बघा कसं आकाश एकदम निळं काळं झालेलं आहे. काळं कलर सगळं गडद भरलेलं आहे. लाईट गेलेली आहे. आमच्याकडे अंधार झालेला आहे अगदी बघा. पाऊस पाऊस बाहेर पडत आहे. अ, चला मित्र, धन्यवाद. आपण भेटूया उद्या सकाळी साडेसहा वाजता.